महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ 75,000 गोविंदांना मिळणार 10 लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
manchoufernews, आवाज माणदेशाचा. आंधळी धरणातून सोडण्यात आलेले जिहे कठापूर योजनेचे पाणी आज गोंदवलेमध्ये पोहोचले. या पाण्यामुळे माणगंगेवरील बंधारे ओसंडून वाहू लागले. यावेळी महिला आणि ग्रामस्थांनी खणा नारळाने नदीची ओटी भरून पाण्याचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, माजी सभापती अतुल जाधव, अजित पोळ, वैभव जाधव, साहेबराव शेडगे, दीपक शेडगे, अरुण कदम, रवींद्र कदम, पोपट हिरवे, शेडगे वस्तीवरील महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अरुण गोरे म्हणाले, आमदार जयकुमार गोरे यांचा गेल्या 15 वर्षांपासून सुरू असलेला दुष्काळाला हद्दपार करण्याचा लढा आणि संघर्ष आता अंतिम टप्प्यात आला आहे. गेल्या 11 वर्षांपासून मतदारसंघात उरमोडीचे पाणी येत आहे. आता बहुप्रतीक्षित जिहे कठापूरचे पाणी आणून आमदारांनी जनतेला दिलेला शब्द पूर्ण केला आहे. उत्तर माणमधील 32 गावांना पाणी देणारी आंधळी उपसा सिंचन योजना महिनाभरात पूर्ण होत आहे. आमच्या कपाळावरील दुष्काळी असा शिक्का पुसण्यात आमदार गोरेंनी दिलेले योगदान माण खटाव मतदारसंघ कधीच विसरणार नाही. आमदार जयकुमार गोरेंनी माणच्या जनतेला पाणी आणण्याचा दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे. गोंदवलेत आलेले पाणी पाहून आनंद झाला आहे, अशी प्रतिक्रिया उपस्थित ग्रामस्थ आणि महिलांनी दिली.
नमस्कार, मी नितीन बापू. आज पाणी सुटल्यामुळे सगळे आनंदी आहे ती आणि ह्याच्या पाठीमाग नुसती कोसाळ बाबळाच होते आमच्या इकडं, पाणी नव्हतंच आणि पुढारी यायचंय आणि नुसती म्हणायची पाणी देतो, पण ते पाणी काय आलं नाही. ते आम्हाला जयाभाऊनी पाणी आम्हाला आणलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळी जयाभाऊच्या पाठीमाग आहे.
याच्या अगोदर आम्ही पाणी विहिरीतून आणायचो, पंपासून आणायचो, डोंगरातून आणायचो.
आणायला तुम्हाला लय लांब जावं लागत असेल.
हो, लय लांब जावं लागत होतं.
तरी पण पाण्यानं तेवढ्या भागात होता का तुमचं?
नाही, खूप लांब होतं, तरी 3-4-5 किलोमीटर तरी चालावं लागत होतं.
होय का?
हा.
आणि आता वावरातून
की तटावरच्या पाण्याचा आवाज घेते. आवाज आल्यापासून इतका आनंद झाला ना मला की खरोखर हे जयकुमार गोरे भाऊ आहेत ना, यांनी आपल्यावरती न कधी विसरणारे उपकार केलेत की ह्या लोकांना असं खूप म्हणजे आनंद झाला इथल्या लोकांना. आम्ही कवटीतल्या लोकांना पाणी अजिबात नव्हतं. एवढ्या वर्षामध्ये आम्हाला आहे ना टँकर यायचा आणि त्या टँकरचं पाणी घेऊन सुद्धा पुरत नव्हतं. लोकांच्याकडे जनावर होती, लहान मुलं असतात आणि बायकांना पाण्याची जास्त गरज असते. तर तो पाण्याचा प्रश्न एवढा आमचा ह्यांना गोरेभाऊनी.
सगळ्या गावातल्यांना पण खूप आनंद होतोय की पाणी आलंय, मनाला समाधान वाटतंय.
मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.